अरे कॅच पकडला, कॅच पकडला, कॅच पकडला. सूर्यकुमार यादवनी कॅच पकडला आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कप आपला झाला. येस. पण मित्रांनो, एक कल्पना करा, हा बॉल आहे आणि तुम्ही परग्रहावरचे एलियन आहात. समजा तुम्ही परग्रहावरचे एलियन आहात आणि मी तुम्हाला हा बॉल दिला आणि म्हणलं मला सांग हे काय आहे आणि हे काय करतं. काय म्हणाल तुम्ही? काय कराल? हम्म एक्झॅक्टली तुम्ही बघाल की अरे हे काय दणकट लागतंय, कडक लागतंय, आकार बोटात मावतंय, आणि उडतंय, पिवळा रंग आहे, गोल आहे, खाली टप्पा टाकला की वर उडतंय. आणि म्हणाल हां ओके, काहीतरी आहे हे. म्हणजे तुम्ही काय करताय? काय करताय? फिजिक्सचा अभ्यास करताय. वाटलं होतं का तुम्हाला की परवा सूर्यकुमार यादवनी कॅच पकडताना फिजिक्सचा अभ्यास केला होता? नक्कीच केला होता, पण त्याला माहीत नसताना. तसंच मित्रांनो, जेव्हा आपण फिजिक्सचा अभ्यास करतो ना, तेव्हा आपण काय करतो माहिती का? एखादी वस्तू हं? दिसते कशी, हं? रंग कुठला आहे, हाताला कशी लागते, कडक आहे, टणक आहे, हलकी आहे का जड आहे, काय आहे, हं? वर टाकली की खाली येते का, का वरच निघून जाते, हं? आता गोल आहे, चौकोन आहे, काय म्हणतात तुमचा तो स्फिअर आहे, क्यूब आहे, क्युबॉइड आहे, अजून ते काय तुमचे भारी भारी आकार असतील ते. शिवाय हा कॉर्क बॉल आहे का रबर बॉल आहे का प्लास्टिक बॉल आहे का पिंगपॉंग बॉल आहे का फुटबॉल आहे. काय करतोय? क्लासिफिकेशन. आणि सगळ्यात शेवटी हा कशाचा बॉल आहे? प्लास्टिकचा बॉल. म्हणजे हा बॉल कितीही तोडला फोडला, सगळ्यात बारीक तुकडे केले की काय राहील? प्लास्टिक राहील. म्हणजे मित्रांनो, आपल्या अजाणता आपण जेव्हा एखाद्या वस्तूचा अभ्यास करतो ना, तेव्हा आपण कशाचा अभ्यास करतो?
physics चा अभ्यास करतो. फक्त आपलं नशीब चांगलं आहे की आपल्याला आपण माहीत नाही आहे की आपण physics चा अभ्यास करतोय. एखादी वस्तू दिसते कशी, तिचा शेप कुठला आहे, हं? तिचं ती हलकी आहे का जड आहे, वजन किती आहे, म्हणजे मास किती आहे, हं? मुवमेंट कशा आहेत, तिला मी कुठल्या बॉलमध्ये क्लासिफिकेशन करू शकतोय, ती कशाची बनलेली आहे, या सगळ्याचा अभ्यास जेव्हा आपण करतो ना, तेव्हा आपण आपल्या अजाणतेपणी physics चा अभ्यास करतो. अजून एक गंमत सांगू. एखादं लहान बाळ बघितलंय तुम्ही? हां, असं पाळण्यामध्ये लहान बाळ असं छान खेळतंय बरं का, मस्त. हां, सगळं आईने त्याला खाऊ पिऊ घातलंय, मस्त चैन चालली आहे लहानपणची. आणि त्याच्या हातामध्ये एक तुम्ही आलात, तुम्ही त्याचे दादा काका कोण असाल, त्याच्या हातामध्ये हे घे बाळा हे काय खुळखुळा दिला. मग ते काय बघेल, अरे हे काय दिलं मला यांनी? बाळाला काही माहीत नाही यांनी काय दिलं दादा ताईनी. मग ते काय करतं माहिती आहे ना तुम्ही, बघितलंय का? आधी ते असं हातात घेऊन बघतं, अरे हे काय आहे? हं? आता त्याला काय बाळ आहे. मग तो म्हणतो हाताला कसं लागतंय? मग आता काकाने तर दादानी त्याला वाजवून दाखवलंय, मग ते पण काय करतं, वाजवून बघतं. हं? रंगा तर त्याला आता दिसलेला असतो, हिरवा लाल पिवळा कुठला असेल दिसलेला असतो, हलवून आवाज आलेला असतो आणि मजा आलेली असते. हं? आणि मग त्याला कळलेलं असतं, अरे आपल्या हातात दिलं तर खालीच पडते, दादाच्या हातात म्हणजे बाबा जड आहे. हं? आणि तो परवा त्या काकानी जो दुसरा प्लॅस्टिकचा खुळखुळा आला होता आणि या प्लॅस्टिक या नवीन खुळखुळ्यामध्ये काहीतरी फरक आहे बाबा, म्हणजे हा काहीतरी स्पेशल खुळखुळा आहे, तो प्लास्टिकचा खुळखुळा होता, हेही त्याला कळले. आणि शिवाय तो खुळखुळा वर टाकला की खाली येतोय, हं? हातात धरला की मजा येते, आवाज करतोय. म्हणजे लहान बाळ सुद्धा पाळण्यातलं काय करत असतं? एक्झॅक्टली physics चा अभ्यास करतं. गोष्टी दिसतात कशा, त्या वागत्या आहेत कशा, त्यांचा शेप कसा आहे, रंग कसा आहे, जड आहे, हलके आहे, कशा हलताय, तुटतायत का, फुटतायत का, त्याचं काय करू शकतोय, हे सगळ्याचा अभ्यास करायचं शास्त्र म्हणजे कुठलं शास्त्र?
physics. तर अशाच पद्धतीच्या अनेक गोष्टी आणि अशाच अनेक गमती तुमच्या अभ्यासातल्या आपण प्रत्येक वेळेला चर्चा करू शकतो, यासाठीचाच हा प्रयत्न. तर नक्कीच आपण पुन्हा भेटूया आणि तोपर्यंत तुम्हाला जर का वाचायचंच असेल, तुम्ही इंग्लिश मीडियमच्या असणारच, पण मराठीत वाचायची इच्छा असेल तर खाली माझ्या पुस्तकांच्या वेबलिंक आणि वेबसाईट देतोय, त्या जरूर तुमच्या पालकांना बघायला सांगा. Okay, thank you.